Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी नवनियुक्त ठाणेदार निलेश सुरडकर यांच्या हस्ते आर्णी पोलीस ठाण्यात प्रथमच गणपतीची स्थापना करण्यात आली. या प्रसंगी त्यांनी नागरिकांना संदेश दिला की प्रेम, बंधुता आणि शांततेने दोन्ही सण साजरे करूया. आपण सारे एकच आहोत. गणेशोत्सव शांततेने व सांस्कृतिक कार्यक्रमांच्या सहभागासह साजरा करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे. यावेळी पोलीस ठाण्यात महाआरती, भजन तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला घाटंजी पोलीस ठाण्याचे ठाणेदार केशव ठाकरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गणेश मंडळाचे सदस्य, व्यापारी शांतता समितीचे सदस्य, पत्रकार व भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजन आडे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.